सखोल चौकशी करून कायदेशीर कारवाई करू.
गंभीर आहे आणि त्याविषयी चर्चा आता सुरू झालेली आहे. आता आपण पुढच्या एका महत्त्वाच्या घडामोडीकडे वळूया. सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे ती म्हणजे राज ठाकरे यांच्या अयोध्या दौऱ्याची. मात्र राज ठाकरे यांचा अयोध्या दौरा हा तूर्तास स्थगित करण्यात आलेला आहे. नेमकं काय कारण आहे आणि या बातमीच्या अनुषंगाने काय घडामोडी गेल्या 2 दिवसामध्ये घडतायत, पाहूया स्पेशल रिपोर्ट.
5 जून या दिवशी मी माझ्या सर्व सहकाऱ्यांसह अयोध्येला जाणार. त्याच्यामुळे 5 तारखेला मी तिथे अयोध्येला पोहोचेन.
काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांनी जाहीर सभेत आपल्या अयोध्या दौऱ्याची घोषणा केली होती. पण आता राज ठाकरे यांनी हा दौरा तूर्तास स्थगित केल्याची घोषणा सोशल मीडियावरून केली आहे. तूर्तास अयोध्या दौरा स्थगित अशी केवळ एका ओळीची माहिती ट्विटरवरून देण्यात आली आहे. खरं तर येत्या 5 जूनला राज ठाकरे अयोध्येच्या दौऱ्यावर जाणार होते. त्यासाठी मनसेनं जय्यत तयारी केली होती. राज्यभरातून मोठ्या प्रमाणात मनसैनिक अयोध्येच्या दौऱ्यात सहभागी होणार होते. त्यासाठी रेल्वे गाड्यांचं बुकिंगही करण्यात आलं. राज ठाकरे यांच्यासोबत अयोध्या दौऱ्यावर जाणाऱ्या मनसैनिकांची नाव नोंदणी सुद्धा झाली. पण आता ऐन वेळेला राज ठाकरे यांनी आपला अयोध्येचा दौरा स्थगित केलाय. यावरून सुद्धा राजकीय कलगीतुरा रंगलाय.
अब जब उन्होंने अयोध्या का दौरा रद्द किया तो मुझे ये डर है कि कहीं वो हिंदुत्व का मुद्दा ना छोड़ दें अब, क्योंकि वो जो हिंदुत्व का मुद्दा लेकर के आए थे लाउड स्पीकर के सहारे, वो हिंदुत्व है ही नहीं। वो तो अनावश्यक रूप से दो समाज के बीच एक झगड़ा लगाने वाला एक कार्यक्रम था और मुझे लगता है कि किसी न किसी के कहने पे इस प्रकार से झगड़ा लगाने का वो काम कर रहे थे।
पण त्यांना जर काही सहकार्य हवं असतं तर आम्ही नक्की दिलं असतं 5 जूनच्या कार्यक्रमासाठी, कारण शेवटी अयोध्या आहे. अयोध्येमध्ये किंवा उत्तर प्रदेशमध्ये शिवसेनेला मानणारा फार मोठा वर्ग आहे.
एकीकडे मनसेनं अयोध्या दौऱ्याची तयारी सुरू केली होती, तर दुसरीकडे उत्तर प्रदेशातील खासदार बृजभूषण सिंह यांनी राज ठाकरे यांच्या अयोध्या दौऱ्याला कडाडून विरोध केला. गेल्या आठवड्यात बृजभूषण सिंह यांनी उत्तर प्रदेशातल्या नंदीनगरमध्ये साधू संतांच्या उपस्थितीत एक जाहीर सभा घेतली आणि राज ठाकरे यांच्या अयोध्या दौऱ्याविरोधात रणशिंगच फुंकलं. बृजभूषण शरण सिंह हे कैसरजंग लोकसभा मतदारसंघातले भाजपचे खासदार. गेल्या काही दिवसांपासून त्यांनी राज ठाकरे यांच्या दौऱ्याविरोधात उत्तर प्रदेशात वातावरण ढवळून काढलं.
Raj Thackeray Ayodhya दौऱ्यावर येण्यापूर्वी उत्तर भारतीयांची माफी मागावी अशी मागणी बृजभूषण शरण सिंह यांनी केली आहे.
वो नायक नहीं है, आज के तारीख में खलनायक है, माफी मांगे.
raj thackeray माफी न मागता अयोध्येत दाखल झाल्यास त्यांना कडाडून विरोध केला जाईल असा इशारा त्यांनी दिला होता. तसंच राज ठाकरे यांना विरोध करण्यासाठी 50,000 लोक रस्त्यावर उतरतील, त्यांना अयोध्येत प्रवेशच करू दिला जाणार नाही असं देखील सिंह यांनी सांगितलं. विशेष म्हणजे राज ठाकरे यांना रोखण्यासाठी बृजभूषण सिंह यांनी खास रणनीती सुद्धा तयार केली. उत्तर प्रदेशातल्या इतर नेत्यांनी सुद्धा राज ठाकरे यांच्या या दौऱ्याला विरोध केला होता. एकीकडे बृजभूषण यांचा विरोध तर दुसरीकडे ayodhya दौऱ्यावर मनसे ठाम होती. दौऱ्याची तारीख जवळ येत असल्यामुळे त्याविषयीची उत्सुकता वाढली. अशातच राज ठाकरे यांनी अचानक दौरा स्थगित केलाय. राज ठाकरे यांनी ayodhya दौरा स्थगित केला असला तरी 22 तारखेला राज यांची पुण्यात जाहीर सभा होणार आहे. ही सभा 21 मे रोजी नदीपात्रात होणार होती, पण ती आता गणेश कला क्रीडा मंच इथे होईल. पुण्यात होणाऱ्या जाहीर सभेत राज ठाकरे अयोध्येच्या दौऱ्याविषयी काय भाष्य करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. प्रकृती अस्वास्थ्यामुळे ayodhya दौरा रद्द झाल्याचं सांगितलं जात आहे, तर उत्तर प्रदेशातून होत असलेल्या विरोधामुळेच दौरा रद्द झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. बृजभूषण सिंह यांनी राज ठाकरे यांच्या ayodhya दौऱ्याविरोधात आक्रमक भूमिका घेतली असतानाच पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांच्या ayodhya दौऱ्याची नवीन तारीख जाहीर झाली आहे. 15 जूनला आदित्य ठाकरे अयोध्येच्या दौऱ्यावर जाणार आहेत.
आम्हाला काय वाटणार, आम्ही 15 जूनला चाललो आहे. आदित्य ठाकरे <clears throat> यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा अयोध्येचा दौरा म्हणजे दर्शनाचा, फक्त दर्शन, ते काय राजकीय शक्ती प्रदर्शन, आव्हान प्रत्याव्हान नाही.
देशामध्ये जिथे जिथे मशिदी असतील, जिकडे बांग सुरू असेल तिकडे हनुमान चालीसा हे लागलंच पाहिजे, अख्ख्या देशभर लागलं पाहिजे.
पाडव्याच्या जाहीर सभेत मशिदींवरच्या भोंग्याच्या मुद्द्याला हात घालून राज ठाकरे यांनी राजकीय वातावरण चांगलंच ढवळून काढलं. यानंतर पुण्यात राज ठाकरे यांच्या हस्ते हनुमानाची महाआरती करण्यात आली. औरंगाबादच्या सभेत राज ठाकरे यांनी राज्य सरकारला अल्टिमेटम दिला, त्यामुळे वातावरण आणखीनच पेटलं. राज ठाकरे यांच्या भूमिकेमुळे मनसेनं हिंदुत्वाचा झेंडा हाती घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. आता हा दौरा स्थगित झाल्यामुळे नव्या राजकीय चर्चेला उधाण आलंय. Bureau report, news18 Lokmat.